गेल्या 5 वर्षापासून आमचे विरोधक या निवडणुकीत मी मुश्रीफांचा पराभव करणारच, परिवर्तन घडवणारच, अनेक कट कारस्थानं, कपट हे 5 वर्ष करत आहे. म्हणून या निवडणुकीत मी पराभूत व्हावा म्हणून अनेकांनी देव पाण्यात घातले, देव कोंडून ठेवले, परंतु मला वाटतं या देवाला सुद्धा माझी निश्चितपणे दया आली असावी.
अत्यंत चुरशीच्या झालेल्या कागल विधानसभा निवडणुकीत सलग सहाव्यांदा बाजी मारत गडहिंग्लज व उत्तूर विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदी सलग सहाव्यांदा व महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात वैद्यकीय शिक्षण मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल माननीय हसन मुश्रीफ यांचा सावर्डे बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या वतीने जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी हसन मुश्रीफ यांनी निवडणुकीत अनेकांनी मुद्दाम जातीवाद पसरवला, तसेच अनेकांनी मी पदमुक्त व्हावे यासाठी देव पाण्यात घातले असे बोलत विरोधकांवर बोचरी टीका केली. तसेच पुढच्या विधानसभेपूर्वी विधानसभेची पुनर्रचना होणार असून मला पुन्हा एकदा तुम्ही आमदार बनवाल अशी इच्छा मुश्रीफांनी बोलून दाखवली. यावेळी माजी आमदार संजय बाबा घाटगे, माजी जिल्हा परिषद सदस्य भूषणदादा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज भाऊ फराकटे, बिद्री कारखान्याचे संचालक रणजित मुडुकशिवाले, संतोष ढवण, सरपंच मालुताई चिंदगे, उपसरपंच विनोद कुमार कांबळे, doctor Indrajit Patil, Shankar Jadhav, Sagar Savardekar, PD Hirugade, BM Mhatugade, Pandurang Kashid, Pandurang Bujare, Sanjay Chindge, Sakharam Patil, PK Mhatugade, Rafiq Inamdar, Jitendra Hirugade, Dinkar Jadhav, Kiran Gharal, Sandeep Patil, Sambhaji Chavan, Raju Inamdar यांच्यासह इतर मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.